नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. मुंबईतील गोरेगाव पूर्व येथे भीषण आग, अनेक गोडाऊन जळून खाक. याबाबतीत सविस्तर वृत्त असं की, काल मुंबईतील गोरेगाव पूर्व येथील खडकपाडा येथे फर्निचर मार्केटमध्ये सकाळी 11च्या दरम्यान भीषण आग लागली. ही आग एवढी मोठी होती की परिसरात धुराचे साम्राज्य पसरले. फर्निचर तसेच चित्रपटासाठी लागणारे साहित्याचे अनेक गोडाऊन्स जळून खाक झाली. काल सकाळी फायर ब्रिगेडच्या 8 गाड्या तसेच 5 पाण्याच्या टँकर्सनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. आज सकाळी अग्निशमन दलाच्या गाड्या व जवान अजूनही धुमसत असलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या आगीची काही क्षणचित्र टिपली आहेत पत्रकार संजय डुबल यांनी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आता भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्हला लाईक करा, शेअर्स करा आणि कॉमेंट्स नक्की करा. पाहत रहा आपला महाराष्ट्र न्यूज.